भारत आणि कतार दरम्यान ऊर्जा आणि इतर क्षेत्रात अत्यंत मजबूत भागीदारी असून आज दोन्ही नेत्यांच्या झालेल्या बैठकीत कतारहून भारताला दरवर्षी 7.5 दशलक्ष मेट्रिक टन LNG म्हणजेच द्रवरूप नैसर्गिक वायू पुरवठा करण्यासंदर्भात करार करण्यात आला, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव अरुण कुमार चॅटर्जी यांनी दिली आहे. येत्या 5 वर्षात दोन्ही देशांमधला वार्षिक व्यापार दुपटीने वाढवण्याचं उद्दिष्ट या बैठकीत ठरलं, असंही ते म्हणाले. या कराराअंतर्गत कतारची एनर्जी अँड पेट्रोनेट कंपनी 2028 पासून पुढची 20 वर्ष भारताला हा पुरवठा करणार आहे. ऊर्जा क्षेत्रात सामायिक गुंतवणुकीसह इतर पद्धतीनेही भागीदारी अधिक दृढ करण्यासाठीची चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. या बैठकीत 2 करार आणि 5 सामंजस्य करार करण्यात आल्याचं ते म्हणाले. भारत आणि आखाती सहकार्य परिषद यांच्यात मुक्त व्यापारी करारासंदर्भात वाटाघाटी सुरू आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. कतारमध्ये सुमारे 600 भारतीय विविध कारणांनी तुरुंगवास भोगत आहेत. त्यांच्या सुटकेसाठी किंवा शिक्षा कमी करण्यासाठी सातत्याने चर्चा होत असल्याचं त्यांनी सांगितलं. कतारमध्ये कैदेत असलेल्या नौदलाच्या अधिकाऱ्यांचं प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे, अशी माहिती चॅटर्जी यांनी दिली.